सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक हा राजकारण्याचा एक अड्डा झालाय येथील सर्व नेत्यांचं सा राजकारण सांभाळण्यासाठी बँकेमध्ये अनेक घोटाळे होतात मी याबाबत शासनाकडे लेखी तक्रार केली आहे मात्र शासनाकडून कोणतीच कार्यवाही केली गेलेली नाहीये येथील अधिकाऱ्यांवर संचालक मंडळाचा अंकुश न राहिल्यानं त्यांनी दोन कोटी शेहेचाळीस लाख एवढ्या सर्वसामान्यांच्या पैशावर दरोडा घातलाय सध्या झालेल्या घोटाळ्यामध्ये सोने तारण ठेवीवरील व्याजासह दुष्काळ अतिवृष्टी अवकाळी पावसानं झालेल्या नुकसान भरपाईचे पैसे देखील शासनाकडून जमा झाल्यानंतर बोगस खाती काढून पैसे परस्पर काढण्यात आलेले आहेत जवळपास सहा शाखांमध्ये हा घोटाळा झालाय असा गंभीर आरोप राजू शेट्टी यांनी करून सरकारनं याची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अन्यथा आम्ही रस्त्यावर येऊ असा इशारा सरकारला दिला आहे सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक म्हणजे राजकारण्यांचा एक अड्डा झालेला आहे इथल्या सगळ्या नेत्यांचा सा राजकारण सांभाळण्यासाठी ने सा बँकेमध्ये अनेक घोटाळे होतात भ्रष्टाचार होतात आणि त्याच्यावर सातत्यानं पांघरून घातलं जात या संदर्भामध्ये शासनाकडं अनेक वेळा मी तक्रारी केल्या आहेत उदाहरणासहित तक्रारी केलेल्या आहेत दुर्दैवानं सरकार सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही सध्या बँकेतल्या कर्मचाऱ्यांच्यावर संचालक मंडळाचा अंकुशच राहिलेला नाही आणि त्यामुळं या कर्मचाऱ्यांनी कदाचित त्याच्यामध्ये संचालक मंडळ सुद्धा सामील असू शकतं दोन कोटी त्रेचाळीस लाख एवढा सर्वसामान्य जनतेच्या पैशावर दरोडा घातलेला आहे तासगाव निमली सिद्धेवाडी अतनूर नेलकरंजी बसरगी या शाखामध्ये हा घोटाळा झालेला आहे अजून तपासणी केली तर अजून किती शाखामध्ये अशा प्रकारचा घोटाळा बाहेर येतो हे तपासणी केल्यानंतरच आहे शेतकऱ्यांचे दुष्काळाचे भरपाई चाललेले पैसे अतिवृष्टीचे पैसे ठेवीवरचे व्याज आणि डिव्हिडंड या सगळ्या पैशाचे बोगस खाती काढून बोगस एन्ट्राय करून या कर्मचाऱ्यांनी हे पैसे हडप केले अर्धा अर्थात याला पाठबळ असणारच राजकीय पाठबळ असणार आणि म्हणून मी शासनाला विनंती केली आहे मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना सहकार म सचिवांना सहकार आयुक्तांना पत्र लिहून विनंती केली आहे की पहिल्यांदा या बँकेवर प्रशासक नेमा आणि सखोल चौकशी करा एकतर या बँकेचा एकतीस मार्च दोन हजार तेवीसचा जो ताळेबंद आहे तोच धादांत खोटा आहे ॲडजस्टमेंटसाठी केलेला हा ताळेबंद आहे त्यामुळे याची सखोल चौकशी झाली तर दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाईल सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारी अशी बँक या जिल्ह्याची अर्थवाहिनी आहे ही बँक जर का पुन्हा अडचणीत आली तर जिल्ह्याचं नुकसान होणार आहे शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे सामान्य माणसाचं नुकसान होणार आहे आणि म्हणून सरकारनं ह्या अशा भ्रष्ट प्रवृत्तीला कठोर कर, कारवाई करून तातडीनं ठेचून काढावं अशीच आमची मागणी आहे अन्यथा आता आम्हाला रस्त्यावर येण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही पहिल्यांदा शासनानं ना या बँकेवर प्रशासक नेमावा आणि सखोल चौकशी करावी एवढीच आमची मागणी आहे